गंभीर गुन्ह्यातील संशयित गजाआड करण्यात गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाला यश आलंय. पाहूया सविस्तर बातमी. मागील काही दिवसांपासून नाशिक शहर आणि परिसरात गुन्हेगारी फोफावत चालली आहे. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी शहर पोलीस सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर गंभीर गुन्ह्यातील संशयित शहरातील अंबड परिसरात फिरत असल्याची गोपनीय माहिती अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर यांना मिळाली. रविवारी ही माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने सापळा रचत अंबडच्या महाकाली चौक परिसरातून एका संशयितास ताब्यात घेतलंय. सनी दळवी असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयित इसमाचं नाव आहे. पुढील कारवाईसाठी त्याला अंबड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे यांच्या पथकानं केली आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे.